खरच कराड येथील ब्रिटिशकालीन जुन्या कोयना पुलाला नवसंजीवनी मिळणार का? त्याचबरोबर काम पूर्ण होण्यासाठी लागणाऱ्या कालावधीपेक्षा जास्त कालावधी घेऊन सुद्धा काम पूर्ण का झाले नाही, असा सवाल कराड येथील नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. पाहूयात ही बातमी. कराड येथील कोयना नदीवर उभा असलेला ब्रिटिशकालीन जुना कोयना पूल हा दुचाकी वाहतुकीकरता चालू होता. नियमितपणे नियमितपणे विना अडथळा वाहतूक सुरू होती. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या पुलाची डागडुजी करता निधी मंजूर करून दिला होता आणि या पुलाची डागडुजीचे काम सुरू होते. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तीन महिन्याच्या कालावधीसाठी पुलावरून होणारी वाहतूक बंद करण्यात आली होती. आणि पुढे काय झालं तर सरकारी काम आणि सहा महिने थांब अशीच गत झाली आणि तीन महिन्यांचे काम सहा महिने होऊन सुद्धा या पुलावरील रस्ता उरकण्याचे काम सुरू होते. त्यानंतर एक वर्ष ओलांडले तरी सुद्धा पुलाचे काम पन्नास टक्के सुद्धा पूर्ण झाले नव्हते. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावातील शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध माणसे, सायकल आणि दुचाकीस्वार हे राष्ट्रीय महामार्गावरून म्हणजेच नवीन कोयना पुलावरून आपला जीव मुठीत धरून प्रवास करत होते आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र हाताची घडी आणि तोंडावर बोट अशी भूमिका घेऊन एखादा मोठा अपघात घडण्याची वाटच बघत होता, असे चित्र दिसत होते. या पुलाच्या केलेल्या कामाला बघून सार्वजनिक बांधकाम विभागाचा पारदर्शक आणि प्रामाणिकपणाचा दर्जा दिसत आहे. पूल हा वाहतुकीस कमी व अपघात होण्यासाठी जास्त प्रमाणात सुरू केलेला दिसत आहे. पुलाचे कठडे निसटलेले आहेत. पुलाच्या कठड्यावर वाढलेली झाडे पुलाचे आयुष्य कमी करत आहेत असे दिसून येत आहे. पुलाचे काम एवढ्या मंद गतीने का झाले? पुलाचे काम पूर्ण नसताना पूल वाहतुकीसाठी कसा खुला केला, असा प्रश्न पुलावरून वाहतूक करणाऱ्या प्रवाशांना पडलेला आहे. पुलाच्या कामाचा दर्जा हा बांधकाम विभागाच्या वेलींनी भरलेल्या फलकावरूनच दिसून येत आहे.